नमस्कार शेतकरी मित्रांनो, ही बघू शकता, ही आपली पराठी आता फेब्रुवारी महिना सुरू आहे. ही जूनमधली लागवड आपण उन्हाळ्यात सांभाळण्याचा प्रयत्न केला. खतांचं नियोजन, व्यवस्थापन, औषधी खत, त्यामुळे हे भरभरून बोंडे लागले. हे तुम्ही बघू शकता माल, हा माल बघू शकता तुम्ही, हिरवीगार पराठी आपली. आता ऊन टेम्परेचर वाढत आहे, हे बघू शकता. व्यवस्थित खत नियोजन, औषध, पाणी, त्यामुळे हे बोंड बघू शकता शेतकरी मित्रांनो तुम्ही. हे बघा, एका झाडाला तीस तीस पस्तीस पस्तीस बोंड आहे. या आपल्या दोन पुड्या पराठी आहे. व्हरायटी माणसाला तुम्ही इथे ही कबड्डी एक नंबर व्हरायटी आहे. आपल्याला पहिला दोन पुड्याला अठरा क्विंटल कापूस झाला. आता जवळपास आठ ते दहा क्विंटल कापूस व्हायलाच पाहिजेत आपल्याला. हे बघू शकता तुम्ही, बोंड जबरदस्त माल लागलेला आहे. हे बघू शकता तुम्ही, मालाची कमतरताच नाही आहे, भरपूर प्रमाणात माल लागलेला आहे. आता टेम्परेचर वाढत चालल्यामुळे आता त्याची सोय आणखीन जास्ती घ्यावं लागेल आपल्याला. हे बघू शकता तुम्ही. तर अशा शेतीविषयी नवीन माहितीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. भेटूया पुढच्या व्हिडिओला. धन्यवाद. तर बघू शकता शेतकरी मित्रांनो, अशा प्रकारे नियोजन केल्यामुळे आपली उन्हाळी कपाशी पण आपण करू शकतो, पीक व घेऊ शकतो अशाप्रमाणे. तुम्हाला जर पूर्ण डिटेलमध्ये व्हिडिओ हवा असेल तर कमेंट करा, येस मी तुम्हाला हा या खत व्यवस्थापन, औषधी व सर्व प्रकारचे नियोजन मी तुम्हाला सांगतो. हे बघू शकता बोंड थोडा मावा पडला, आता उद्या आपण एक शिपणी करून घेऊ. हे बोंड आपण पराठी बोंड येतल्यानंतर लगेच उपटून टाकतो. जर आपण पराठी राखून खत पाणी व्यवस्थित नियोजन केलं तर निश्चित आपल्याला चांगले उत्पन्न मिळू शकते. हे बघू शकता तुम्ही माल.
तुम्हाला जर पूर्ण व्हिडिओ बनवायचा असेल तर तुम्ही मला सांगा, मी याबद्दल पूर्ण व्हिडिओ बनवून देतो तुम्हाला. तुम्ही माल बघा, मालाची क्वालिटी बघा, झाड बघा, हिरवंगार आहे. तर अशाच नवीन नवीन माहितीसाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. तर भेटूया शेतकरी मित्रांनो. हा माल बघा, हा बोंड बघा, बघा फुल हिरवे झाड, हिरवेगार झाड आहे. मालाला नाव बोट ठेवायला जागाच नाही. तर भेटूया शेतकरी मित्रांनो. धन्यवाद, धन्यवाद.